अखंड महाराष्ट्राचा लढा या सीमा गीताचे झाले प्रकाशन. साहित्यिक तथा संमेलनाध्यक्ष कृष्णात खोत यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला कार्यक्रम. शिनोळी येथील राजर्षी शाहू विद्यालयातील अध्यापक रवींद्र पाटील यांचं हे गीत सीमा भागात लोकप्रिय ठरेल. उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केल्या भावना. गेली 65 वर्ष संयुक्त महाराष्ट्रात समावेश होण्यासाठी सीमा भागातील मराठी भाषिक संघर्ष करत आहेत. याच संघर्षाचा इतिहास अखंड महाराष्ट्राचा लढा या गीतातून शिनोळी येथील राजर्षी शाहू विद्यालयातील अध्यापक रवींद्र पाटील यांनी शब्दबद्ध केलाय. त्याचं प्रकाशन नुकतंच मराठा मंदिर इथं संपन्न झालेल्या 5व्या अखिल भारतीय बेळगाव मराठी साहित्य संमेलनात ज्येष्ठ साहित्यिक तथा संमेलनाध्यक्ष कृष्णात खोत यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. पुण्यातील सजोम ग्रुपचे CEO Tukaram Melge Patil यांनी या गीताचं प्रकाशन केलं. तर आप्पासाहेब गुरव, प्रकाश मरगाळे, मालोजी अष्टेकर, अंकुश केसरकर, शिवाजी हंगिरगरे, शिवसंत संजय गुरव, ॲडव्होकेट सुधीर चव्हाण आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या गीताच्या पोस्टरचं अनावरण करण्यात आलं. या गीताचे गीतकार म्हणून रवींद्र पाटील यांनी मनोगत मांडताना सीमा भागातल्या व्यथावेदनांचा हुंकार आणि सीमा भागातील एक गौरवगीत नक्कीच मराठी अस्मितेवर अधिराज्य गाजवेल आणि या गीताचा सुगंध मराठी मुलखात दरवळत राहील अशी अपेक्षा व्यक्त केली. हे गीत संगीतकार शरद गोरे यांनी संगीतबद्ध केलं असून महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध पार्श्वगायक ज्ञानेश्वर मेश्राम यांच्या सुमधुर आवाजात हे स्वरबद्ध करण्यात आलंय.